नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कालच आपण व्हिडिओ एक टाकला होता की उलट्या दिशेने आल्यानंतर आपल्याला मार पण खावा लागतो, पण काही ठिकाणी अशा घटना घडतात की तिथे आपला जीवसुद्धा जाऊ शकतो. चुकी कोणाची सुद्धा असो ना, पण आपण जर उलट्या दिशेने जर आलो त्याचे परिणाम कधी कधी नाही, कायम गंभीरच होतात. पहिला हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ बघितल्यानंतर ना मी बोललो ना की मी कसेही ना व्हिडिओ टाकत नाही. त्या व्हिडिओचा ना त्या कमेंटमध्ये मी पहिलं बघतो की तिथे 101 काही कमेंट जे असतात ना त्या सांगतात की बाईकवाल्याची चूक आहे, उलट्या दिशेने आला तो. हायवे म्हणल्यानंतर ना डंपर असो, टँकर असो, कुठलंही जड वाहन असो, राईटनं जर त्या दुसऱ्या गाड्या चालल्या असतील हायवेना तर बाकी गाड्या ना लेफ्टने ओव्हरटेक करून सरळ जातात. ओव्हरटेकिंग ही राईटनंच करायची असते, पण हायवेला बघतात ते खाली दिसतोय हायवे लेफ्टने करतात ते ओव्हरटेकिंग. पण ट्रकवाल्याला कळालं की बाबा समोरनं बाईकवाला येतोय आणि त्याला कळालं असेल की आता त्या तेवढ्या गॅपमध्ये आपली गाडी निघणार नाही, मोठी गाडी आहे, त्याला थोडासा अंदाज चुकला असेल किंवा त्याला तो घाबरला की समोरनं एक स्कूटीवाला बाईकवाला येतोय. अखेरशे काय झालं म्हणजे त्याला वाचवण्याचा जर प्रयत्न जर असेल, अखेर शेवटी तोच त्या गाडीखाली आला. गाडी पलटी झाली ती गोष्ट वेगळी आहे. जर मुळातच तो जर चुकीच्या दिशेने जर आला नसता ना तर ही घटना नक्कीच टळली असती. त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात बहुतेक हा ॲक्सिडेंट झाला असेल, कारण तो अचानक समोर हायने लेफ्टने ओव्हरटेक केली. लेफ्टने ओव्हरटेक करणं हे चुकीचंच आहे, पण हायवे म्हणल्यानंतर तुम्ही कुणाला काही सांगू शकत नाही, काहीच कुणाला सांगू शकत नाही. पहिली चुकी आपली आहे की आपण चुकीच्या दिशेने चाललो आहे आणि त्याचे परिणाम गंभीर झाले. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.